जनार्दनी नाही भेद, भवती सोवे इंद्रामधी, भवती सोवे इंद्रामधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
काय नाव आपलं?
कुंता भागवत पवार.
गाव?
सारोळा मांडवा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
तुम्ही जागेपासून आलाय?
आम्ही आमच्या सारोळावरून आलो. हा.
आता किती वर्ष आहे तुमच्या ही वारी?
आमचं हे दुसरं वर्ष आहे.
बरं. कसं वाटतंय आता वारी?
आता लय छान वाटतंय आम्हाला.
काय अनुभव सांगताल वारी?
काय अनुभव, आम्ही दिंडीत नाहीत, आम्ही या पाहुण्याच्या घरी आलो, आम्ही पालखीचे दर्शन घेण्यासाठी.
तुम्ही आता भजन म्हटला, म्हटला.
भजन आम्ही म्हणतोय. हा.
तर काय वाटतंय तुम्हाला सोहळा काय सोहळ्याबद्दल?
लय खूप खूप आनंद होतोय आम्हाला.
पांडुरंगाच्याकडे काय मागणार आहे?
काही सुद्धा नाही. आम्ही देवा तुमचं नामस्मरण घ्यायला आम्हाला तुमची ताकद द्या, तुमची शक्ती द्या आणि वाईट विकार आमच्यातले काढून टाका.
एखादं काय भजन छोटस मुकडा म्हणता?
हो. अवघे चित्र लोकी आनंदाचे आता, अवघे चित्र लोकी आनंदाचे आता, चरणी जगन्नाथ चित्त ठेले, चरणी जगन्नाथ चित्त ठेले. राम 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 राम. ए माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा नाथ जनार्दन, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, एका जनार्दनी एकपणे उभा, एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत से, चैतन्याची शोभा शोभत से. राम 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 राम, ए राम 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 राम. ए माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, अनाथाचा जनार्दन.
नाथ
राम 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 राम, ए राम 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 राम. ए माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ, माये जगन्नाथ बाप जगन्नाथ. पंढरीनाथ भगवान की जय. श्रीराम कृष्ण हरी जय. सद्गुरुदेव श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.